माऊली, झालं का दर्शन? माऊली, हो, तसं नाही, फाटेल या, बोल.
दर्शन झालं.
कसं दर्शन झालं आपलं?
चांगलं झालं.
एकदम चांगलं.
हा.
माऊलीच्या चरणी गेला तर आपण दर्शन मिळालं.
हा.
कुठलं गाव आहे आपलं?
हा, उस्मानाबाद, परांडा तालुका.
उस्मानाबाद.
हा, आता धारावी झाला.
अं, धार- हा.
हा, धारावी.
पायी दिंडी आलतात का कसं आलात?
नाही, गाडी नाही आली, इथं पाय पाय आले.
किती वर्ष आपल्याकडे येतात?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष. पण यावं लागतंच का?
यावं लागतं दरवर्षी.
आनंदमय वातावरण.
आनंद आनंद.
कशी माऊली, झालं का दर्शन?
हो.
किती हे कितवं म्हणजे पायी दिंडी होती का कशी तुमची?
हो,
किती?
मोकळा मोकळा होत होता आम्ही मोकळ्याच.
किती वर- किती वर्ष आहे तुमचं?
अठरावं अठरावं.
अठरा वर्ष वारी करताय तुम्ही. दर्शन मिळालं का अजून मिळायचं आहे?
आधी केलंच नाही तिकडे.
गेलंच आहे, पण माऊली भेटण्याजोगे झाले.
लय बऱ्या.
हा.
लय बऱ्या भेटले माऊली वाटाने.
लय वेळा अजून हे लय वेळा होते.
हो, नशिबाने आमचे लय बऱ्या भेटले.
पुढच्या वर्षी येणार.
आता त्याने आणलं तर आपल्या घरच्या
असं कसं त्याला काय नाही, ते नक्कीच आणणार तुम्हाला.
बरं झालं मग तुमच्या आशीर्वादानं आणा, बरं झालं.
आणि आता तुमच्या नंतर नातवंड किंवा मुलं हे वारी ने- अनुभवतील असं वाटतं का?
वाटतं, हे चालवायला पोरग.
मुलं कशी आहेत, चांगले आहेत का?
चांगले.
सांभाळतात का?
हो.
सुना बाळा?
नादर आहे, सगळं नादर आहे.
बरोबर आहे.
आता राम राम म्हणता जाऊ माझा प्राण, ह्याची कृपा दान दे रे देवा.
हा. आता इकडे आल्याच्या नंतर मुलाचा वगैरे फोन बिन आलता का?
नाही नाही, आमच्या जवळ मोबाईलच नाही.
हा? नाही नाही फोन आला?
मोबाईल नाही, कोणाकच करतो.
मोबाईल नाही.
हा हा.
मग त्यांना थोडी तर चिंता पाहिजे का आई गेली, आजी गेली.
हो, कशी येईन कशी येईन, पण ते नेत आहे कसं तरी.
हा. पण वारी अनुभवायची.
हो,
त्यांनी आणलं म्हणजे पुढच्या वर्षी परत यायचंय.
याच आहे.
क्या बात आहे.
त्यांनी आणलं की याच आहे.
कोण लगेच यायचं समोर माझ्या? कोण बोलणार आहे? माऊली, कुठून आलात?
आम्ही तळेगाव ढमढेरेहून आलो.
तळेगाव ढमढेरे.
हा.
आता राहायला कुठे आहेत? म्हणजे पाय- पायी दिंडी केली का कसं काय?
पायी केली दिंडी.
पायी दिंडी किती वर्ष आहे तुमचं दिंडीचं?
हा. वीस वर्षे.
वीस वर्ष अनुभव आहे.
हा.
मग हे आता कसं काय पाय वगैरे?
पायाने चालायचं, असं पुढे चालायचं पालखीच्या पुढे थोडं थोडं.
मग आता सरकारकडून काय लाभ वगैरे काय मिळतोय का तुम्हाला?
आहे ना, पंधराशे रुपये महिना चालू आहे ना.
फक्त पंधराशे रुपये.
हा.
मुलं मला काय करतात?
पोर बारके आहे अजून.
अजून लहानच मुलं.
हा, लहान.
मग त्यांना कधी युट्यूब माऊली चरणी आणलं का तुम्ही?
नाही नाही.
मग त्यांना आणायचा अनुभव आहे तर तुम्ही जे करता ते त्यांना सुद्धा अनुभव द्या.
चालेल चालेल चालेल.
हा? मुख्यमंत्र्यांना काय निरोप द्याल तुम्ही तुमच्याबद्दल?
काय निधी वाढवा म्हणा आमचा निधी वाढवा.
मुख्यमंत्री अजून काय? हा? निधी वाढवा.
हा.
किती वाढला पाहिजे अजून?
एकवीसशे रुपये झाले पाहिजे, एकवीसशे.
किती? बस एवढंच आहे.
काय काय?
अपेक्षा बी थोडी असते सरकारची अपेक्षा.
आप- आप- अपेक्षा खूप कमी आहेत मुख्यमंत्र्यांकडे. आता साधारण पंधराशे रुपये चालू आहे, पण फक्त त्यांचं एवढं सरकारला एक मागणं आहे की फक्त एकवीसशे करावं. म्हणजे जास्त त्यांची मागणी नाही किंवा हाव नाहीये, फक्त सरकारने त्यांच्याकडे लक्ष देऊन फक्त निधी थोडं वाढवून एकवीसशे रुपये, म्हणजे त्यामध्ये फक्त अजून सहाशे रुपये टाकायचे. तुम्ही खुश आहात सहाशे मध्ये?
हा.
म्हणजे एकवीसशे रुपये मध्ये वारकरी एवढा खुश होतोय. लाडक्या बहिणीला एकत्र तुम्ही पंधराशे रुपये दिले जातात, पण एकीकडून पंधराशे रुपये दिले जातात आणि एकीकडून कुठे महागाईचा भत्ता तिकडून काढला जातोय. खरी गोष्ट आहे का?
खरे खरे.
अरे माऊली, माऊली, झालं का दर्शन? हरी ओम माऊली, कुठून आलात?
पुन्हा.
पुणे. पायी दिंडी आहे का कसं?
काय नाही, गाडी.
चालेल. किती किती वर्ष तुम्ही येत आहे?
दरवर्षी.
दरवर्षी येतो. काय अनुभवला आज?
आज खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे. दर्शन मिळालं नाही?
दर्शन केलं.
दर्शन नाही. पण काय वाटतंय सर्वात एकदम मॉल वगैरे बघ.
आनंद वाटतो, आनंद.
व्यवस्थित आनंद वाटतो आज.
मग आता दर्शन नाही मिळालं तर पुढच्या ट्रिप कधी जाईल?
कळसाची दर्शन पुढच्या एकादशीला.
पुढच्या. साधारण काय वाटतं, वारकऱ्याचा एवढा आनंदमय आजच्या एकादशी निमित्त आहे, वारकरी अंदाजे एक आकडा काय असेल वाटतं तुम्हाला सर्व काय बोल?
तरी पंधरा वीस लाखापर्यंत गेला असेल.
पंधरा वीस लाखाच्या पुढे गेला असेल. क्षण आनंदाचा आहे, एकादशी आहे, मुख्यमंत्री सुद्धा येऊन गेला.
हो.
तुमचं काय मागणं आहे मुख्यमंत्र्यांना? तुमचं काय मागणं वगैरे आहे का?
काय शोध करायची, दुसरं काय वारी वारकऱ्यांची व्यवस्था व्यवस्थित करा फक्त.
हा, वारकऱ्याची सोय करावी, वारकऱ्याला योग्य ते दर्शन मिळालं पाहिजे.
हा, बस बस.
त्या दर्शनासाठी वारकरी आतुर आहे, बाकी काही नको, फक्त आम्हाला दर्शन.
आतुर आहे. बाकी काय?
पाहायला गेलं तर व्हीआयपी पास दिले जातात आणि त्यांना लवकर व्हीआयपी लोकांना लवकर दर्शन मिळतं, पण वारकरी वीस ते पंचवीस दिवस चालत राहतो, त्याला दर्शन नाही मिळत.
हा, चालू द्या, त्यांना
कुठेतरी वारकरी थोडं थोडं नाराज आहे असं वाटतं का?
हा, बरोबर आहे, बरोबर.
नक्की.
राजकारणातले लोक येतात, दर्शन घेतात, बाजू जातात.
निघून जात.
वारकरी दोन महिने येतात.
पण पण ते राजकारणातील लोकांच्या बद्दल ते दर्शन घेतल्याच्या नंतर त्यांना ते दर्शन दर्शन योग्य ते भेटत नाही.
काय लाभ होत लाभ होत नाही, दर्शन होतं त्यांचं.
त्यांचं होतंय, वारकऱ्यांचं होत नाही, त्यांचं होतंय.
त्यांचं दर्शन होतं, फक्त त्याला लाभ मिळत नाही त्यांना.
Yes, thank you.
आणि.
Traffic होते. पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी आहे आणि विठ्ठल आज एकादशी निमित्त तर वारकऱ्यांचा जल्लोष आहे, पण कुठेतरी वारकरी हवालदिल झाला आहे, कारण वीस पंचवीस वर्ष वारी करून सुद्धा त्याला योग्य रीतीने दर्शन मिळत नाही. कुठेतरी सरकारला एवढाच त्यांचं पण सांगणं आहे की आम्हाला दर्शन मिळावं, कारण अं, दर्शन थोडीशी जरा विलंब होतोय, कारण कुठेतरी अं, जे व्ही आय पी लोक असतात त्यांना दर्शन दिलं जातं, पण वारकऱ्यांना दर्शन लवकर मिळत नाही. वारकरी हर तऱ्हाने अं, सरकारवरती खुश आहेत, सर्व सुख सुविधा त्यांच्या चांगल्या आहेत, फक्त त्यांना दर्शन नाही मिळत, त्यामुळं थोडा वारकरी थोडासा नाराज आहे. तर मी सोमनाथ खिलारे, पंढरपूर. धन्यवाद.
अरे माऊली,
हरिओम.
माऊली पाहायला गेलं तर बघता की वारकरी कुठे तर जरा थोडासा नाराज दिसतोय. असं नाराज होण्याचं कारण त्याचं योग्य ते दर्शन नाही मिळत, त्याचा अर्थ काय समजायचा?
वारकरी हा नाराजच राहणार. कारण काय होतं माहितीये का, आज वारकरी पुणे ते पंढरपूर हे पायी वारी करत येतात, पण ह्याचा का त्यांना इतका आनंद आहे की देव आम्हाला कुठेतरी भेटायला पाहिजे म्हणून ते दर्शनाकरता प- पंढरपुरामध्ये येतात.
हा,
पण हे नेते लोक ह्याचा गैरफायदा घेऊन आज वारकरी अ, प- पंधरा दिवस म्हणजे महिनाभर तुम्ही चालत येतात, त्यांना वा- दिंडीमध्ये आणि ह्याच्यामध्ये हे भेटलं पाहिजे, दर्शन भेटलं पाहिजे. पण वारकरी काय, अ, नेते लोक काय करतात, बिगर काय करता हे हेलिकॉप्टर मधून उतरून तीन तीन चार चार तास एवढा मोठा त्यांना लोक असतात, त्यांच्या संगती लोक थांबतात, पण त्यांना म्हणजे चार तास आठ तास व्ही I P दर्शन त्यांना देतात.
व्हीआयपी दर्शन, हा,
पण माझे एक महिनाभर तू वारकरी येत असतात, त्यांना देत नाही, पण यांना चार पाच दिवसात दोन दिवसात म्हणजे एक पंधरा वीस मिनिटामध्ये त्यांना दर्शन भेटत.
दर्शन मिळत.
ते म्हणतात ते करता हे वारकरी सगळे नाराज आहेत.
वारकरी जर कुठे जर हवालदिल झाला किंवा वारकरी जर जरा थोडासा जर अग्निरूप त्यांनी जर धारण केलं तर काय वाटतं थोडं?
पहिली गोष्ट हे नेत्यांना हाकलून देतील.
हा,
वारकरी कधी हे झाले ना, वारकरी कधी अं, खवळले ना तर हे नेत्यांना हाकलून देतील. पण त्यांनी ते प- आज पंढरपुरामध्ये आज देवाचं दर्शन घेण्याकरता सगळे वारकरी लांब लांबून येतात, पण ते दर्शन त्यांना भेटत नाही. पण या नेत्यांना घरातून उचलून आणून यांना दर्शन देतात.
जगद्गुरु तुको तुकोबा महाराजांनी हे पण सांगितलं होतं की नाताळाच्या माती हाणावी काठी, अशी वेळ हा
ते काठी बसणार, हे नेत्यांना ती काठी बसणारच, काठी बसणारच.
नेत्यांना काठी बसतात, पण वारकऱ्याची परीक्षा पाहणे असं वाटतं.
आज वारकऱ्यांची परीक्षा बघवणार हे नेते लोकांनी.
हा,
आणि आज यांनी काय केलेलं आहे, फक्त फक्त नावा करता हे सगळे चाललंय नेते लोकांचं.
हा, बरोबर आहे.
पण आज वारकऱ्यांना काही भेटत नाही.
कुठेतरी बघता तुम्ही महाराष्ट्राच्या जे अस्मितेसाठी उद्धव ठाकरे, राजसाहेब ठाकरे एकत्र झाले, त्याच्यावरती काय विषय बोलतात?
परत तो तर आनंदच आहे.
हा,
आणखी आनंद असल्यामुळे आज बघा, मी तुम्हाला आज मी यावर चार पाच दिवस मी फिरतोय या वारीमध्ये, पण आज हे नेते लोक आपलाच पैसा पण नाव यांच्या बाबांची लावलेली.
हा, हा, बरोबर,
बघा संडासाच्या ह्याच्यावर त्यांची नाव, कुठं अं, पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या त्यांची नावावर.
हा, हा,
कशाला तुम्ही आज तुम्ही लोक वारकऱ्यांकरता करता ना, मग का तुम्ही तुमचे नाव आई बाबांची नाव लावता?
हम्म, हम्म.
हा हा आला की म- माझा द- शिंदेचं नाव आलं, म- म- मोदीचं नाव आलं, कशाला पाहिजे? मोदींनी कधी आयुष्यामध्ये पाच दिवस वारी चालून दाखव, फडणवीसने पाच दिवस चालून दाखव, आपण त्यांच्या टांगा घालून जाईल.
म्हणजे म्हणजे मंत्र्यांनी चालून दाखव दहा दिवस,
दहा दिवस चालून दाखव, आपण त्यांचे गुलाम होईल.
काय वाटतं चालतील का?
अहो यांचा बाप बी चालणार नाही. जसे यांच्या ह्या वारकऱ्यांच्या मनामध्ये देव आहे ना, ह्यांच्या मनात पैसा आहे.
हा, बरोबर.
मी आज अखिल भारतीय छावा संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष, मी आज बघतोय हे नेते सगळे घाणेरडे आहेत, सगळे घाणेरडे.
हा, बरोबर. एकीकडे सांगतात की वारकऱ्यांसाठी आम्ही दवाखान्याची व्यवस्था केली, पायदिंडी चालताना सर्व काही व्यवस्था केली, कुठे काय त्रास नाही, बाथरूमची सुविधा केली, पण फक्त नाराज फक्त
अहो त्यांच्या घरातलेच आहेत का पैसे?
हा
वारकरी आज अं, प- म्हणते दवाखाना हे केलं, आमचं केलं, हे काय यांच्या घरातले पैसे दिले आहेत का?
हा म्हणजे होल्डिंग बॅनर बॅनर लागलेले ते
कुठल्या नेत्यांच्या घरातले पैसे दिले? अहो हे आपल्या पैशातले आहेत.
जनतेचा पैसा,
जनतेचा पैसा आहे. तुम्ही टॅक्स भरताय, तुम्ही पाणीपट्टी भरताय, त्याचा पैसा आहे.
म्हणजे हा पैसा उधळू नये असं तुम्ही म्हणायचं.
उधळायलाच पाहिजे ना, उधळला तरी तो आमच्या गावकऱ्यांचा पैसा आहे, तो वारकऱ्यांचा पैसा आहे, हे त्यांनी सिद्ध केलं पाहिजे.
आता एक अपंग व्यक्ती होती, पण त्याला महिन्याला फक्त पंधराशे रुपये दिले जातात आणि त्याची अशी मागणी आहे की मला पंधराशे रुपये न देता फक्त सहाशे रुपये वाढून मला एकवीसशे रुपये केले पाहिजे. त्या वारकऱ्याची एवढी मोठी मागणी नाही, मग सरकारने त्याच्याकरता लक्ष दिलं पाहिजे का?
द्यायला त्याच्याकरता त्यांना द्यायला पाहिजे.
हा.
कारण काय होतं माहितीये का, आज एखादा वारकरी येतोय तर देवाचं नाव घे, नामस्मरण करून येतोय. आज तुमच्या भावना आहे, त्या भावना सगळ्यांनी अं, हे करतात.
हा.
आज नेते लोक काय करतात, तुमचा पैसा हे त्यांचं नाव मोठं करण्याकरता खर्च करताय, मग तुम्ही गोरगरिबांना द्या ना.
मग लाडकी बहीण देतात की
कसले लाडके बहीण देताय?
लाड
लाडकी बहीण दिली, तुमचं नळ नळ जे पाणी येत आहे ना आता, तुम्ही त्यांना हे लावलेलं आहे, लाईट मीटर लावलंय, तुमचे त्या टॅक्स वाढवले तुम्ही, बाकीच्या तुमच्या योजना बाकीच्या केलेल्या आहेत, त्यातून पैसा तो आमचा दिलेला आहे, तुमच्या खिशातला पैसा दिलाय.
पाणीपट्टी, हा पाणीपट्टी, हा हा सुट्टी, हा मीटर, हा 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 हा. म्हणजे लाडकी बहिणी तुम्हाला मान्य नाही का? लाडकी बहिणीचं काही महत्व नाही का? पैसे देऊन पंधरा
लाडकी लालच दिली, लाल आहे त्यांनी.
हा
लाडकी बहीण म्हणजे लालच दिलेली आहे.
हा
आज तुमचा बघा, आज माझा वारकरी याच्यामधून येतोय, टेम्पी एस टी मधून येतोय, त्याला ते तुम्ही किती पैसे वाढवले?
हा हा
एस टी ला पैसे किती वाढवले?
हा.
आणि तुम्ही कसले लाडकी बहिणीचे पैसे दिले? म्हणजे बहिणीला पैसे दिले, दाजीला
म्हणजे एकीकडे
कर्ज ठेवलाय भाऊ, दाजींना कर्ज ठेवलाय का भाऊ?
बाजूला ठेवले तर उरव कर्ज.
म्हणजे मारला कोणाला? आणि कसली लाडकी बहीण तुम्ही काय देताय लाडकी बहीण म्हणून?
मग आता प्रत्येकाने जाऊन सांगावं की बाबा हे तर पैसे जरा
अहो यांना मारलं पाहिजे, सांगितलं ना पाहिजे, मारलं पाहिजे. हजार लोकांनी, मी आज मी जाहीर करतो, हजार लोकांनी एकत्र या नेत्यांना मारलं तेव्हा देश सुधारणार नाही, तर देश सुधारणार नाही.
हा. आता अजून एक प्रश्न आहे मराठीच्या अस्मितेसाठी, मी परत एकदा बोलतो तुम्हाला, उद्धव ठाकरे आणि आपले सन्माननीय राज ठाकरे एकत्र झाले, त्याच्यावरती दोन शब्द काय सांगाल?
उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र झाले ते आता आम्हाला अभिमान आहे, मराठीसाठी ते झगडतात, पण आयुष्यभर त्यांनी झगडणं हे गरजेचं आहे आणि एकत्र राहायला पाहिजे.
हा हा
पण मराठ्यांकरता काही त्यांना काय मराठी बोलण्यापेक्षा सगळ्या माणसांकरता त्यांनी एकत्र राहायला पाहिजे.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेबांनी जय गुजरात हा शब्द टाकलाय.
अहो लालची आहेत हे, लालची लोक आहेत,
हा, मराठी माणसाचं जय गुजरात म्हणलं कसं चालेल?
लालचीच आहे ना.
हा,
अहो यांनी पैसे घेऊन सगळे लाल लालचपणा केलेला आहे.
हे लालची लोक आहेत.
खूप अ, अशी घणाघात एकदम टिकस्त सोडलेल्या आहेत महाराष्ट्राच्या कुठले काय आपल्या
अखिल भारतीय छावा संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष शरद नाना कुंभार.
शरद कुंभारांनी एकदम फार असं जोरात केलंय. सरकारला विठी ठरलेलं आहे की कुठेतरी लाडकी बहीण आणि कुठेतरी वारकऱ्यावरती वारकरीवरती होतो तो अन्याय किंवा त्यांना योग्य रीतीने दर्शन मिळत नाही. तो तुम्हाला काय वाटतंय, कमेंट करून नक्कीच सांगा. Maharashtracha Aarsa News.